हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण धर्म, पूजा, आत्मा, भूत याचा शब्दसमूह वाचणार आहोत. याचा आपला एक इंग्लिश व्हिडिओ झाला आहे. इंग्लिश म्हणजे स्पेलिंग, उच्चार आणि हे मराठी अर्थ याचा एक झाला आहे व्हिडिओ. तर आता आपण हे सगळे मराठी, ज्यांना फक्त मराठीतच हवे आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा मग लक्ष द्या. ज्यांना मराठी वाचता येत नाही, कठीण जातं आहे वाचायला, इथे शब्द ह्याचे आहेत, जोडाक्षरी शब्द आहेत, तर ते लक्षात घेऊन मी शिकवण्याचा प्रयत्न करते. तर तेव्हा बघा, तुम्ही लक्ष द्या. हां. देव, देवता, वनदेवी, वनदेवी, अप्सरा, पचा थोडासा अप्सरा, परी, जलपरी, देवदूत, देवदूत, मूर्ती, रचा इथे उच्चार तवरप, मूर्ती, देऊळ, मशीद, चर्च, बुद्ध मंदिर, ध इथे आहे बघा अर्धा आणि दला जोडला आहे, बु बु पहिला आहे, बुद्ध मंदिर, दीचा पण पटकन उच्चार, बुद्ध मंदिर असं. शंख, घंटा, घंटा, तबक, कळस, घुमट, दीपमाळ, दीपमाळ, उत्सव, उत्सव, यात्रा, मिरवणूक, मिरवणूक, मंडप, तोरण, तोरण, भक्ती, पूजा, स्तोत्र, अभंग, आरास, नैवेद्य, अभिषेक, अभिषेक. आपण हे पूजापाठ करतो त्याच्याबद्दलचे शब्द आहेत. सगळ्याविषयी जे आपण बोलतो ना ते शब्द आहेत. प्रार्थना, आळवणी, निरंजन, अगरबत्ती, अगरबत्ती, धूप, धुपाटणे, धुपाटणे म्हणजे कपडे धुवायचं नाही आहे, धूप आपण दाखवतो ते धुपाटणे, ऊद, चंदन, सहाण, सहाण म्हणजे हे चंदन आपण झरवतो ना, उगाळतो असं, त्या दगडाला सहाण म्हणतात.
शेंदूर, शेंदूर, कापूर, झांज, जपमाळ, जपमाळ, प्रायश्चित. बघा उच्चार कसा येतो तो, पहिली वेलांटी आहे तर बघा प्रायश्चित, बैरागी ओढला जातो बघा दुसरी वेलांटीला. तर हे आपले इंग्लिशमधून झालेले आहेत शब्द. तर आता दुसरे आपण वाचणार अजून शब्द आहे त्याचे, ते वाचूया. आणि याचा मी काही इंग्लिश व्हिडिओ नाही बनवलेला आहे, उच्चार स्पेलिंग वगैरे. तर जर हवा असेल इकडचा हा पहिला व्हिडिओ माझा बघा, आवडला आणि जर असा ह्याचा पण हवा असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी बनवेन. हां, तुम्हाला हवं तसं गरज असेल तर सांगा, म्हणजे मी बनवेल. बघा आता हे पुढचे शब्द बघा. हां, ऋषी, आश्रम, यात्रेकरू, यात्रा, तीर्थस्थान, सण, उपवास, उपवास, जोगी, संत, सवटिंबाई संत, जोगीन, पवित्र, धार्मिक, धार इथे रचा उच्चार येतो, इथे रपार आहे, धार्मिक, आशीर्वाद. बघा धार्मिक, मीचा पटकन उच्चार आला. आणि आशीर्वाद, शी बघा, शी आपण ओढला गेला, दुसरी वेलांटी आहे, इथे रपार आहे, आशीर्वाद. रचा उच्चार शीच्या मध्ये आला, बस शी आणि वाचा. शाप, प्रवचन, प्रवचन, ध्यान धारणा, ध्या ध याला जोड, ध्यान धारणा, पश्चात्ताप, तला त जोडला, श जोडलाय, चल आहे बघा, पश्चात्ताप, पाप, पुण्य, स्वर्ग, स्व स्वर्ग, नंदनवन, नंदनवन, नरक, नरक, अमृत, मृ अमृत, विष, यज्ञवेदी, आत्मा, आत्मा, पुनर्जन्म, पुनर्जन्म, न जन्म म्हणत नसतो हा, जन्म म्हणतात कोण कोण, पण ल नाही इथे, न आहे, पुनर्जन्म, मुंडन, नवस, पंचांग, कुंडली, खडावा, ताईत, भूत, सैतान, जादू टोणा, जादू टोणा.
चेटकीण, चेटकीन, चेटकीण. चेटक्या, एक असली तर चेटकीण, अनेक असल्या तर चेटक्या. वेदांत. पुराण, धर्मसत्ता, चमत्कार, थोतांड, था नाही, तोतांड, तोडगा, नीतिकथा, नीतिकथा, दैववादी, कर्मठ, कर्मठ, धर्मवेडा, पूर्ण सत्य. हे सगळे शब्द स्पेलिंग उच्चारासहित मी देईन. मला तसं कळवा हवे असले तर. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.